शिवसेना विभाग प्रमुख शिवसेना कोपरी पाचपाखडी विधानसभा समन्वयक कारसम्राट माजी नगरसेवक एकनाथ अनंत भोईल यांचा वाढदिवस काल ठाणे शहरात आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात आला एकनाथ भोईल यांनी वाढदिवसानिमित्त सकाळी मुंबई येथील श्री सिद्धिविनायक मंदिरात जाऊन सिद्धिविनायकाचे दर्शन घेतले त्यानंतर ठाण्यात आल्यावरती गुरुवर्य धर्मवीर आनंद दिगेस यांच्या समाधीवरती जाऊन दर्शन घेतलं तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीही त्यांच्या घरी तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीही त्यांच्या घरी जाऊन भेट घेऊन आशीर्वाद घेतले तसेच ज्येष्ठ नेते देवीदास साळके यांच्या घरीही त्यांनी जाऊन भेट घेऊन आशीर्वाद घेतले एकनाथ भुईर यांच्या वाढदिवसानिमित्त कामगार हॉस्पिटल परिसरामध्ये वृक्षारोपण इंदिरानगर रूपादेवी पाडा येथील हनुमान मंदिरामध्ये आरती हनुमान नगर शाखेमध्ये वाढदिवस कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते सायंकाळी जयभवानी नगर येथील अभिष्ट चिंतन सोहळ्यात आयोजन करण्यात आलं होतं या कार्यक्रमात शिवसेनेचे सचिव राम रेपाळे लोकसभेचे खासदार नरेश मस्के यांच्या उपस्थितीमध्ये व शुभ हस्ते दिव्यांगांना अन्नधान्य व छत्रींचे वाटप करण्यात आलं हो। प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप अन्नधान असे अनेक कार्यक्रम येथे आयोजित करण्यात आले होते एकनाथ भोईर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी शिवसेनेचे सचिव राम रेपाळे ठाणे लोकसभेचे खासदार नरेश मस्के माजी आमदार रवींद्र फाटक माजी महापौर अशोक वैती लोकसभा संपर्क मनोज शिंदे प्रकाश कोटवाणी डॉक्टर जितेंद्र वाघ बाळा दनकर भास्कर वाघमारे परेश साळके पवन कदम हेमंत पवार दशरथ यादव राधा फतबहादूर सिंग सुभाष पवार माजी नगरसेविका एकता भोईर युवा नेते यज्ञेश भोईर युवराज भोईर उद्योजक सुनील सुरोशे संजय जाधव सर्व प्रमु, शाखा प्रमुख उपशाखा प्रमुख तसेच मान्यवर पदाधिकारी सर्वपक्षीय नेते कार्यकर्ते शिवसैनिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी भोईर यांनी शुभेच्छा देण्यासाठी आपल्या आलेल्या सर्वांचे आभार देखील मानले बार बार दिल ये आए बार बार दिल ये आए बार बार दिल ये आए

ते मी नाका तेवट ठेवणारे ठाणे जिल्ह्याचे बाईबा गोर गरीबांचे काही बाहेर फाडे साहेब यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आणि वयर परिवाराच्या वतीनं सर्व मान्यवरांवर आम्ही आयोजकांच्या वतीने समस्या समने आणि हार्दिक हार्दिक स्वागत करतो समिती आणि आजचा वाढदिवस हा आपण पाहिला सकाळपासूनच आज सामाजिक उपक्रमाने हा वाढदिवस साजरा केलेला आहे माननीय गुरुवर्य धर्मवीर आनंदिगे साहेब यांचं आदर्श डोळ्यासमोर ठेवून आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री आणि आता सर्वांसाठी कॉमनमॅन उपमुख्यमंत्री डी सी एम एकनाथ शिंदेसाहेब यांचा कामाचा झपाटा हे डोळ्यासमोर ठेवून आज आपण पाहतोय सामाजिक बांधिलकी जपण्याचा काम या ठिकाणी आपल्या या विभागातर्फे करण्याचा प्रयत्न आपण केला हा वाढदिवस खरा तर जनतेच्या सहकार्याने आणि जनतेच्या आशीर्वादानेच हा साजरा होतोय आज आपण सकाळपासून पाहिला सामाजिक उपक्रम हीच खरे बांधिलकी कारण गुरुवारी धर्मवीर आनंदिगे साहेबांनी जी शिकवण घालून दिलेली आहे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी जे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा जो आदर्श घालून दिलेला आहे आणि त्याच्या याच्यावर माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनीसुद्धा या महाराष्ट्रात ते दाखवून दिलेलं आहे आणि म्हणूनच आपणसुद्धा या वाढदिवस हा लोकांसाठी हा वाढदिवस लोकांच्यासाठीच ॲक्च्युली साजरा केला जातो कारण लोकांची जी प्रेम आहे भावना आहेत आपुलकी आहे ती या ठिकाणी लोकं येतात आपल्याला भेटायला आणि म्हणूनच आपण या ठिकाणी हा वाढदिवस साजरा केलेला असतो